आल्यावरच कळेल ना. आज हा विषय नाही कुणाचा. आता त्यांच्यात भाजपचा आणि राष्ट्रवादीचा दोघांचे दोन गट होते का एकत्र होते, आम्ही कसं सांगणार? आज आम्हाला माहित आहे का? सांगितलं का त्यांनी आमची महा काय काय ते म्हणते महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही. मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर? ठीक आहे, आता तुमच्या मनात असेल, तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत असू शकते, एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकतो, एखादा त्यांचा असू शकतो. त्याच्यामुळे पत्रकारांना माहीत असलं तर तुमचं कौतुक आहे, तुम्ही सांगा, तसं आम्हाला माहीत नाही.
अ, दुसरा एक प्रश्न असा आहे की अ, नगरपालिकेच्या अनुषंगाने तुम्ही लोकांसमोर, जनतेसमोर जाणार जे आहात, कोणी जे विरो सत्ताधारी असतात त्यांच्या विरोधामध्ये काही आंदोलन असतात, मोर्चे असतात, जनतेच्या प्रश्नावरती आवाज असतो, तसं या गेल्या नऊ वर्षामध्ये याच्यापूर्वी काही बघायलाच नाही मिळालेलं.
हे बघा, जी दबाव तंत्र, जे दहशत, एवढं काय काय बघितलं तुम्ही सुद्धा. प्रश्न विचारताना बघा तुम्ही कसं हे करताय ते. प्रश्न विचारताना सुद्धा बघा म्हणजे किती दहशत आहे लोकांची. त्या दहशतीमुळे कुणी आंदोलन आलं की त्याला मेलाच की, असलीच परिस्थिती होती ना. त्याच्यामुळे कसं ते आता प्रश्न आमच्यावर भडामार करू शकतात तुम्ही तुम्ही बाकी पत्रकार.